हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज होता गुरुवार आणि शनिवारी ना फौजीसाहेब जाणार आहेत, तर मग त्यांच्यासाठीच ना आमचं काहीसं करायचं चालू होतं. थोडंसं नमकीन वगैरे त्यांना करून द्यायचं होतं, मग त्याचीच तयारी आमची दुपारच्या वेळेस चाललेली होती. आता जी कृष्णा आणि स्वयं आहेत ना, त्या दोघांना झोपून मगच आम्ही दोघींनी ह्या घाट घातलेला होता. नाहीतर ते दोघं जर जागे असतील ना तर मग त्या दोघांच्यामुळे आम्हाला काही करताच आलं नसतं. आणि अश्विनी गेली होती क्लासला, मग ती क्लासला गेल्यानंतर मग सगळं बाकीचं आवरल्यानंतर ना मगच ती गेलेली होती. आणि नंतर मग आम्ही हा चकलीचा आणि तिखट शंकरपाळीचा घाट घातलेला होता. गिरणीमधून दळण निघतंय तोपर्यंत म्हणलं इथं शंकरपाळीचं सुद्धा मळून घ्यावं मस्तपैकी, कणिकसुद्धा तोपर्यंत चांगली भिजून जाईल.
आता हे पीठ मळलेलं आहे, छान असं भिजलेलं आहे ते. तर मग आता चालू आहे आमचे तिखट शंकरपाळी वगैरे करायचं. तर त्याच्यासाठी हे मोठं जे ताट आहे ना, ते ह्याच्यावरचं मोठं पातेलं जे आहे ना त्याच्यावरचं आहे, तर ते खालीच होतं, मग त्याच्यावरती करायचं चालू आहे, कारण की टाईम थोडासा कमी आहे आणि जास्त पटापटमध्ये काम करायचं आहे. आणि इकडे तेल ठेवलं आहे पाठीमागंच आहे बघ. हां, तर मग ह्याच्यावरती आता लाटणार आहे आम्ही.
तर ना शंकरपाळी करून झालेले आणि आता इथं चकलीचं मळलेलं आहे, पण आता स्वयं उठलं त्यामुळं ना आत्ती स्वयंला झोपवायला
स्वयं उठलाय त्यामुळे आत्ती स्वयंला झोपवायला गेले. आणि कृष्णा उठलेला होता, तो वरडत होता, म्हणून त्याला आता फौजी साहेबांच्याकडे दिलं आहे. आता फौजी साहेब लागले वरती बॅग भरायला, मग त्यांच्याकडे दिलं आहे त्याला. आणि आता मग आम्ही लागणार आहे आता चकली करायच्या नादाला. सगळं सामान वगैरे घेतलं आहे.
आता चाललेली चकली वगैरे करायची, तर पहिलाच घाणा होता हा. आणि पहिल्यांदा तर पहिली चकली तळून पाहिली, कारण की ना चव वगैरे त्याची कशी लागते ते बघायचं होतं, म्हणून पहिल्यांदा तर कढईत एकच चकली टाकलेली होती. आता नंतर मग बाकीच्या सगळ्या टाकायच्या होत्या, कारण की ना टेस्ट केल्याशिवाय तरी कशी टाकणार. नंतर फौजी साहेबांनी वरनं त्याला कृष्णाला खाली घेऊन आले, त्यांची पण बॅग वगैरे भरायची चालू होती.
जरा तुमच्याकडे वडावती, जरा तिकडे तिकडे तुमच्यावर. हां,
मग त्यांनी वरती नेलेलं होतं, का तर आमचा हा घाट चाललेला होता खाली चकली करण्याचा. मग ते बोलले की मी वरती घेऊन जातो त्याला. मग निवांत वरती घेऊन गेल्यानंतर खाली चहा प्याय पिण्यासाठी आले, तर त्यावेळेस त्याचं असं खेळणं काहीतरी चाललेलं होतं. आता झालं, पप्पांची सुट्टी जाणार हे त्याला तरी काय कळते, पण त्यांच्यासोबत एन्जॉय करायचं हेच त्याला माहीत होतं. आता संध्याकाळच्या वेळेस बसलेली होते मी मशीनवरती. आता Delivery नंतर तर मी पहिल्यांदाच मशीनवरती बसलेली. ह्याच्या अगोदर तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की मी अश्विनीला थोडीफार एक पाच मिनटाची का होईना मशीन कशी चालवायची ते शिकवलेलं होतं. पण ब्लाऊज शिवायला किंवा असं माझं काहीचं वेगळं स्टिचिंग करायला मी अशी बसलेलीच नव्हते. पूर्णपणे असं प्रॉपर ब्लाऊज शिवलं आहे त्याच्यावरती असं झालेलंच नव्हतं. आता Delivery नंतर कितव्या महिन्यात मी पा म्हणजे मशीनवरती बसले किंवा मशीन चालवते, तर Delivery नंतर आता कृष्णाला सातवा महिना चालू आहे, तर सातव्या महिन्यात मी मशीनवरती बसलेले होते आणि मशीन चालवत होते. आता पहिला मुद्दा की मी मशीनवरती बसले पण मी पॅन्डल मारत नाही आहे, कारण की मी मोटरवरतीच माझा ब्लाऊज जो आहे किंवा माझं जे काम आहे ना तर ते मोटरवरती मी करते. कारण की ना माझं सी सेक्शन झालं आहे, तर सी सेक्शनला जास्त अशी हालचाल करून चालत नाही. तर माझ्या डोक्यात होतं की नाहीच करायचं, शिवायचंच नाही. पण नंतर जी आवड असते आपल्याला ती आवड अशी शांत बसून देत नसते बरं का. किती जरी झालं तरी अंगात ती अशी कला आपली जी असते ना तर ते आपल्याला अशी शांत बसून देणारी नाही आहे. कारण की का नाही ते आपल्याला काही ना काही तर कर, उठ, चल, बस, काय तर करत बस, असं त्या आपल्या डोक्यात चालू असतं. आता अश्विनी शिकते तर ती कटोरी ब्लाऊजला म्हणजे तिच्या क्लासमध्ये आत्ता चालू होता ब्लाऊज, तर मी डायरेक्ट ना one tucks, four tucks, princess आणि कटोरी असं शिकलेले होते. आणि नंतर ते शिकल्यानंतर ना म्हणजे त्याच मॅडमांनी मला सांगितलेलं होतं की तू कटोरी ब्लाऊज शिवण्यापेक्षा की नाही स्वतःसाठी तू प्रि प्रिन्सेस ब्लाऊजसुद्धा नाही शिवलास तरी चालेल, पण वन टक्स तू ब्लाऊज शिव, म्हणजे आत्ता तो ट्रेंडिंग आहे. मग त्यावेळेस मला असं वाटलं हां म्हणजे की कसं काय तो कटोरी ब्लाऊज न शिवता मी तो ब्लाऊज कसा काय शिवू. पण त्यावेळेस असं वाटलं की बाबांनो ठीक आहे एकदा ट्राय मारून तरी बघावं. नंतर मी एकदा तो ब्लाऊज शिवला आणि स्वतः बघितला ट्राय करून, तर तो मला खूप जास्त आवडला. म्हणजे जास्त अशी कटकट पण नाही त्याची आणि इझी टू वेअर असं असं पण होतं ते. मग म्हणलं ठीक आहे, आता मी तो ब्लाऊजच मी तो तसाच मी शिवलेला होता ना, तर सगळे माझे ब्लाऊज आहेत ना तर मी सगळे तसे शिवलेले होते. आणि नंतर ना मग जे वन टक्स ब्लाऊज होतं ना तेच माझं रेग्युलर होऊन गेलं. आणि माझ्यानंतर मी आणि दिदीला आणि अश्विनीला पण मी तेच सांगितलेलं होतं, कटोरीपेक्षा मस्त आणि छान दिसणारं का नाही की वन टक्स ब्लाऊज आहेत की लवकर पण करून होतात आणि म्हणजे सिम्पल पण आहेत आणि लवकर पण करून होतात, म्हणजे आपण शिवून पण होतात. त्यामुळे ना जास्त लोड घ्यायची गरज नसते. आणि आता कसं झालं, आम्ही तिघी पण शिवते, म्हणजे अश्विनी पण शिकले, आता दीदी पण शिकले, आता मी पण, म्हणजे मी अगोदर लग्नाच्या अगोदरच शिकलेले होते. आता लग्नाच्या अगोदर शिकलेले होते ना तर त्यावेळेची कहाणी खूप मोठी आहे. म्हणजे काय झालं होतं की मला शिकायचं होता सेवन क्लास, म्हणजे करायचा होता. तर त्यावेळेस पप्पा मला नाही बोलले आणि नाही बोलल्यानंतर ना मग मी म्हणजे इतकं पप्पांच्या मागं लागलेले होते ना की विचारू नका, की मी इतकं मागं लागल्यानंतर पप्पांनी ना माझ्यासाठी ऊस कुळवायचा थांबवलेला होता आणि मला क्लासला घालवलेले होते. म्हणजे असं नाही की त्यावेळेस पैसे नव्हते भरायला, पण त्यांनी ऊस कुळवायचा का थांबवलेला होता, कारण की आता मम्मी म्हणली की आता पोरगी क्लासला जाते तर मग घरी एखादी मिशन असावी, कारण की ती म्हणजे हे कशावर करणार, प्रॅक्टिस कशावर करणार. म्हणजे आता शेजारी तर मशीन वगैरे होतात, पण पप्पा बोलले की नाही दुसऱ्यांच्या घरी नाही जायचं, किती जर झालं तर आपल्यात मशीन असलेली वेगळी आणि दुसऱ्यांच्यात जाऊन आपण शिकलेलं वेगळं. मग नंतर पप्पांनी आणि मग ती ऊस कुळवायचं थांबवून नंतर दहा हजाराची मशीन घेतली. पहिल्यांदा ठरलं की साधी मशीन घ्यायची म्हणजे स्वागतची.
नंतर स्वागाची मशीन घेतली तर मग जी माझी चुलत चुलते आहे ना कविता काकी, तर ती बोलली की आता एक मशीन घेऊन काय करणार आहे, पिकोफॉलची पण लागलीच घे, ते सुद्धा बाहेर करण्यासाठी कुठं जायचं, इथंच करून दिलंस तरी चालते किंवा तुझ्या साड्यांचं केलंस, घरातल्या साड्यांचं केलंस तरी चालते. मग परत पप्पांनी आणि पाच हजार घालून त्याच्यामध्ये ना अशी दहा हजाराची मशीन घेतलेली होती. एकच जे आहे ना सायकल ती खालची एकच, पण त्याचे गड्डे दोन, म्हणजे पिकोफॉलचे आणि साध्या मशीनीचे असे दोन गड्डे घेतलेले होते. तर त्यावेळेस मी शिकलेली होती. मग ते शिकलेलं कुठं वाया न घालतं, म्हणजे मला स्टिचिंगचीच अशी इतकी आवड आहे की नाही की विचारू नका. म्हणजे स्टिचिंगमधून काही ना काहीतरी असं डी आय वाय वेगवेगळं करत राहायचं, असं मला क्राफ्ट असं करत राहायचं ना सवय लागलेली आहे. आणि तेच आता सवय मला बसून देत नव्हती Delivery नंतरसुद्धा. मी मम्मीच्या मागं लागलेली होती, मम्मी मी मशीनवरती बसू का म्हणून, तर मम्मी म्हणली नको, इतक्यात तर काय बसूच नको, कारण की सी सेक्शन झाले. तर नंतर मग म्हणलं की मोटर आहे वगैरे इकडं तिकडं असं म्हणजे काय पाय वगैरे हलवायचे नाहीत. मग ठीक आहे म्हणली. आता जरी असं वाटत नसलं तरी, कारण की नाही जर पॅन्डल जर मी मारत असते तर मग ती गोष्ट वेगळी होती, मी अजूनपर्यंत तर काय मशीनवर बसले नसते. तर तुम्ही जरी मशीनवर बसणार असला तर तुमच्या मशीनीला जर मोटर अटॅच असेल तरच बसा आणि ना एकदम असा लोड घेऊ नका. आदल्या दिवशी तुम्ही ब्लाऊज कटिंग के करा किंवा एक दिवस आड सोडून मग दुसऱ्या दिवशी दोन पार्ट शिवा, नंतर तिसऱ्या दिवशी दुसरे दोन पार्ट शिवा, नंतर चौथ्या दिवशी दुसरे दोन पार्ट शिवा. कारण की एकसारखं एक बसून ना तुम्ही शिवूच नका, कारण की आपल्यालासुद्धा जास्त लोड नको, कारण की Delivery नंतर आपलं शरीर पूर्ण ढिलं पडलेलं असते, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि नंतर मग असा माझा छानसा ब्लाऊज शिवून झालेला होता किंवा झालेला नव्हता इथेपर्यंत, म्हणजे जो थोडक्यात आहे तिथंपर्यंत आलेला होता. आणि त्यात काय होत होतं की सारखी ना त्याचे जो दोरा आहे की नाही तर तो दोरा तुटत होता. आता त्यात मला इतकं आठवत नव्हतं की पहिलं काय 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 मी शिकलेली, पण कसा बसा तरी होईना का बिना बघता, म्हणजे यूट्यूबलासुद्धा मी बघितलं नव्हतं, पण बिना बघता का असेना पण मी असं शिवलेलं होतं. पण स्वतःचं स्वतःला इतकं भारी वाटत होतं की नाही बाबा इतक्या दिवसानं मी ब्लाऊज शिवला आहे आणि तो स्वतःचा, आणि तो आता मी कधी घालते असं मला झालेलं होतं. आणि नंतर मग ब्लाऊज वगैरे शिवत होती तर अश्विनी तिथं साईडला येऊन बसलेली होती, ती स्वयंच आवरत होती. मग दोघीजण बोलत होतो. तर आणि नंतर ना मग असं चाललेलं होतं. मग फौजी साहेबसुद्धा आलेले होते. तर ते म्हणत होते की आज अचानक ब्लाऊज शिवायला दिवसभर कंटाळा आला आहे, कारण की चकल्या आणि शंकरपाळी दिवसभर केलेले होते बसून, आता ब्लाऊज शिवायला मशीनवर कशाला बसतेस. पण खरं सांगू का, एखादी जर आपल्याला इच्छा असेल किंवा आवड असेल, आपल्या अंगात जर कला असेल ना, तर त्याच्या पुढं ना आपल्याला काहीच दिसत नाही ना आपल्याला कंटाळा आला आहे किंवा मला आता ते करायचं नाही काम, ते आपोआप आपोआपच ना ते आपल्या अंगातून ते निघून जातं की बाबांनो नाही आत्ता हे मला पूर्ण करायचंच आहे, माझी आवड आहे ती. आणि नंतर मग असा माझा ब्लाऊज झालेला होता शिवून, थोडंसं की हुक लावायचे राहिलेले होते. आणि दुपारी जे चकला आणि चकल्या आणि शंकरपाळ्या जे केलेले होते ना, तर ते आता मला का नाही एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरायचं होतं. आता जास्त करून काय भरायचं नव्हतं, जे जेवढं फौजी साहेबांना लागणार आहे की नाही तेवढंच मला त्याच्यामध्ये भरायचं होतं. मग तेच काम माझं चाललेलं होतं. तर स्वयं इथं माझ्यापाशी येऊन बसलेला होता. तर त्याला पाहिजे होती चकली आणि मी त्याला दिली शंकरपाळी. मला नंतर मग शंकरपाळी ठेवली आणि नंतर मग त्याला चकली दिली. तर पहिल्यांदा तर त्याचं काही कळालंच नाही की त्याला काय पाहिजे म्हणून. नंतर मग त्याला चकली दिली. आता तो लागलेला फोनकडे वळायला, म्हणलं तिकडे जाऊ नको, म्हणलं इकडं माझ्या मांडीवरती येऊन बस. आणि नंतर मग ना त्याला घेऊन मग असं सगळं पॅकिंग वगैरे करून ठेवलं. आता विमानातून जाताना तर काय जास्त आपलं काय वजन असून चालत नाही आपल्या सामानांचं वगैरे. तर मग थोडकं थोडकं सगळं द्यायचं होतं. अजून पण त्यांना खायला करायचं होतं, म्हणजे भडंग वगैरे जे असेल ना तर ते करायचं होतं. आणि नंतर मग त्यांचं जे होतं की नाही सामान त्याचं पॅकिंग वगैरे करून घेतलं. आता इथं स्वयं मला चारत होता चकली. तर मी चकली खाणार आणि तो जे चकलीचा आवाज जो येतो ना खाताना तर तो त्याला ऐकायचा होता. तर ते ऐकताना त्याला खूप भारी वाटत होतं. आणि तो जेवतानासुद्धा अश्विनीला असाच करतो की एखादं जर आपण पापड वगैरे जर तळलेलं असेल ना तर तिला तो खायला लावतो आणि तो आवाज ऐकणे तिच्या तोंडापाशी नाही तिचं ह्याचं कान लावतो, म्हणजे तो ऐकत बसतो. तर चला आजचा होता माझा असा दिवस आणि हा ब्लाऊज माझा असा कंप्लीट करून झालेला होता. आता ही ब्लाऊजची डिझाईन आणि इतकी छान दिसत होती. आता तुम्हाला व्हिडिओमधून एवढं काही दिसणार नाही, पण रिअलमध्ये तर खूप छान दिसत होतं. एम्ब्रॉयडरी होती आणि त्यात टिकली वर्क होतं.
चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.